बुलढाणा जिल्ह्यात होत असलेल्या केस गळतीच्या प्रकरणाने मोठी खळबळ उडाली होती. तीन महिन्यानंतर अजूनही या संदर्भात नेमकं निदान लागलेलं नाही. याच प्रकरणात आता दुसरा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ज्या नागरिकांची केस गळती झाली होती त्याच नागरिकांच्या हातापायाच्या नखांची गळती होत असल्याने ग्रामस्थांमध्ये मोठे भीतीचे वातावरण पाहायला मिळत आहे. या संपूर्ण प्रकरणाला शासन गांभीर्याने घेत नसल्याचा आरोप सरपंचांनी केला आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या शेगाव तालुक्यातील बोंडगाव आणि परिसरातील गावांमध्ये डोक्यावरच्या केस गळतीने नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. आरोग्य विभागाच्या तपासणी पथकाने गावातील पाण्याची व मातीची तपासणी केली आहे, परंतु अद्यापही केस गळतीचे नेमके कारण समोर आलेले नाही. अशातच अचानक नागरिकांची नखे गळू लागल्याने ग्रामस्थ कमालीचे हैराण झाले आहेत. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, शेगाव.
सरपंच, आपल्या गावामध्ये केस गळतीनंतर आता नख गळतीचा प्रकार समोर आलेला आहे. काय नेमकं प्रकार आहे?
हो, अ, डिसेंबरच्या एंडिंगलाच केस गळती चालू झाली. तीन साडेतीन महिन्यामध्ये केस गळती हा संपूर्ण थांबली. अ, आयुष मंत्रालयाला म्हणता येईल किंवा त्याच्या डॉक्टरांना असं म्हणता येईल की त्यांना त्या बाबतीत यश आलं. परंतु आता नुकतीच गेल्या आठवड्यापासून एक अ, नखांची पण गळती चालू झाली आणि आता याच्यामध्ये ब- अ, केस गळतीनंतर नख गळती आणि याच्या पुढे बी आणखी काही शरीरावर इफेक्ट होऊ शकते का, हा सुद्धा एक अ, म्हणजे विचार करायचा विषय याच्यात किंवा याच्यानंतर जर काही अ, हाडाला ब- जसं आता हड्डी कॅल्शियमचे प्रमाण बऱ्याच पेशंटमध्ये कमी निघलं होतं मागच्या वेळेस, तर ब्लडच्या तपासण्या केल्या होत्या, तर त्यामुळे अ, आणखी काही असं आढळून आलं तर सांगता येणार नाही.
केस गळती नंतर I C M आरचा रिपोर्ट येणार होतं, अद्यापर्यंत आलेला नाही. आपण सांगता की I C M आरच्या डॉक्टरांनी उपचार केला, काय नेमकं प्रकार आहे?
I C M आरनं उपचार केला नाही. I C M आरनं त्याचे ब्लड सॅम्पल असतील, काही केसाचे सॅम्पल असतील, अ, विविध प्रकारचे सॅम्पल नेले आणि त्यां- त्याच्यावर त्यानं रिसर्च केलं आणि त्यांचा काहीतरी प्राथमिक अ, अहवाल हा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यापर्यंत पोहोचला पण आणि त्यांनी एका पत्रकार परिषदमध्ये अ, तो सांगितला पण किंवा त्याच्यावर सेलेनियमचा अ, काही प्रमाणात अ, सेलेनियम आढळून आलं म्हणून.
आता सरपंच म्हणून आपली काय मागणी आहे गावकऱ्यांसाठी?
अ, माझी एकच मागणी आहे की बुवा असे अनोखे प्रकार जे समोर येत आहेत तर पूर्ण शरीराची पूर्ण बॉडी चेकअप व्हायला पाहिजे, जेणेकरून आणखी काही याच्यातून अ, नवीन काही तिसरंच निघा नाही म्हणून पूर्ण बॉडी चेकअप व्हायला पाहिजे. हेच मी आज अ, सकाळून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यासोबत माझी बऱ्याच वेळ चर्चा झाली आणि सी ओ खरात साहेब, डी एच ओ गीते साहेब यांच्यासोबत सुद्धा बोलणं झालं की हा विषय अ, अतिशय गांभीर्याने घ्या तुम्ही, कारण मागच्या वेळेस ठीक आहे तीन महिन्यामध्ये केस गळती थांबली असेल, परंतु आता हा नख गळती झाली तर हा विषय तुम्ही गांभीर्याने कुठेतरी घ्या, असं मी माझं सकाळूनच त्यांच्यासोबत बोलणं झालं.
I C M आरचा अहवाल जो आहे तो अजूनही प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. त्याच्यानंतर काय उपचार करण्यात आले, अनेकदा तो अहवाल जो प्रसिद्ध करावा अशी मागणी केली, ते केस गळती कशामुळे जाते हे अजूनही गुलदस्त्यात आहे. कारण
ॲलोपॅथिकनं याच्यावर फारसे काही उपचार केलेले नाही आहेत, परंतु आयुष मंत्रालयाच्या ज्या तीन टीमा आल्या होत्या त्यांनी केस गळतीवर औषध उपचार केले आणि असं म्हणायला हरकत नाही की त्याच्यामुळेच केस परत आले.
तुम्ही या गावचे सरपंच, तुमच्यापर्यंत I C M आरचा अहवाल पोहोचलाय का?
नाही, अद्यापपर्यंत माझ्यापर्यंत रीतसर अहवाल कोणत्याच प्रकारे पोहोचलेला नाही आहे.
सर, बोंडगावमध्ये काही नागरिकांची नखांची गळती होत असल्याची प्राथमिक माहिती आहे. किती रुग्ण आहेत, किती गावांमध्ये सध्या?
सध्या प्राथमिक आरोग्य केंद्र बोंडगाव आमच्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण चार गावांमध्ये एकोणतीस रुग्ण आजपर्यंत रिपोर्ट झालेले आहेत. आमचे सर्वेक्षण चालू आहे, जसं आकडा वाढेल तसं आम्ही आपल्याला कळवू.
बोंडगावमध्ये किती रुग्ण सर्वाधिक?
बोंडगावमध्ये दहा रुग्ण रिपोर्टिंग झालेले आहेत सर्वाधिक.
पण नखाची गळती होत आहे म्हणजे नेमकी प्रक्रिया कशी होते, किती दिवसामध्ये नख गळती होते, कशी होते?
हां, जवळपास आठ ते दहा दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होते. सुरुवातीला नखे कमजोर होतात, थोडेसे मागे जातात आणि आठ ते दहा दिवसात ते जवळपास नखे निघून येतात.
बरं, आता यापूर्वी जी अ, केस गळती झाली होती, आता नखं गळायला लागले, तर दोघांचं काही अ, साम्य काही आहे का याच्यामध्ये?
बरोबर. हां. कदाचित सेले सेलेनियमचं वाढलेलं प्रमाण हे एक कारण असू शकतं, कारण की ब्लड इन्व्हेस्टिगेशनमध्ये तसं वाढलेलं प्रमाण आलेलं आहे, तर ते एक कारण असू शकतं. मात्र आता त्वचारोग तज्ञ डॉक्टर आलेले आहे, ते त्यानुसार ते कन्फर्म डायग्नोसिस आपल्याला कळेल.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, नांदुरा आणि खामगाव तालुक्याच्या अंतर्गत तेरा गावांमध्ये मागील तीन महिन्यापासून केस गळतीचा त्रास सुरू आहे. तीनशेहून अधिक रुग्णांना हा त्रास सुरू झालेला आहे आणि आता तर होनगाव पीएचसीच्या अंतर्गत एकोणतीस रुग्णांना नख गळतीचा सुद्धा त्रास सुरू झाला आहे. अनेक आरोग्य विभागाच्या यंत्रणा या ठिकाणी येऊन गेल्या आणि संशोधन करून गेल्या. एम्सचा अहवाल आला, परंतु I C M आरचा अहवाल मात्र अद्यापही प्राप्त झालेला नाही. एकामागून एक अशी अनेक गंभीर लक्षणं आणि आजार लोकांना होत असताना आता आरोग्य विभाग लोकांच्या मरणाची वाट पाहते का? ज्या आरोग्य विभागाने जनतेच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी, दुर्दैवाने तोच आरोग्य विभाग आज व्हेंटिलेटरवर आहे.